नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहताय AGRO ATM आपलं मराठी चॅनल. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी शेतीविषयक माहिती असेल, सरकारी योजनांचे अपडेट असेल घेण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याच दिवसाभरापासून आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आहे, बरेच जण मित्रांचे फोन आलेले. मित्रांनो, आज आपला विषय खत व्यवस्थापन योग्य पद्धतीने कसं करायचं, खत वरून फेकून द्यावं की जमिनीत झाकलं पाहिजे अशा पद्धतीने टाकावं. महत्त्वाचं म्हणजे खत हे जमिनीतच गाडलं गेलं पाहिजे. जमिनीत 1 ते 2 इंचा हे मातीच्या आतमध्ये खत आपलं दाबलं गेलं पाहिजे, तरच त्याचा आपल्याला 100% फायदा रासायनिक खताचा होतो. तर मित्रांनो, रासायनिक खताचं व्यवस्थापन करताना कापसामध्ये आपण मुख्यतः जे कापसामध्ये जे आपण खत टाकतो ते आपण फेकून देत असतो आणि फेकल्यानंतर वरतून बैलाचा आऊत किंवा सरासरी बैलाचा आऊत आपण त्याच्यावर हाणून घेतो. परंतु त्या खताचा खरंच आपल्या पिकाला 100% फायदा होतो का, हे महत्त्वाचं आहे. जमीनवर तर फेकून दिल्याच्या नंतर आवताच्या साहाय्यानं आपण बैल आवता साहाय्यानं त्याची मशागत करताना ते खत इकडं तिकडं झाडांपासून दूर जातं. त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, ज्यावेळेस खुरपणी करताना आपण काय केलेलं आहे, याला छोटे छोटे असे झाडाच्या 4 ते 5 इंच अंतराने एक छोटे छोटे आपण खड्डे असे केलेले आणि त्याच्यामध्ये आपण हे खत टाकलेलं आहे. तर हे पूर्ण आता मातीनं दबून जातं. तर इकडं बघू शकता, इकडं आपलं आऊत हाणायचं राहिलेलं आहे आणि इकडं आपण आऊत हाणलेलं आहे. तर हे बघू शकता मित्रांनो, हे पूर्ण दबल्या गेलेलं आहे आणि त्याच्यावरतून खताच्या वरून मातीची उरुळी जमलेली चांगल्या प्रकारे. जवळपास 2 इंच जे खत आहे आपलं हे जमिनीत गाडलं गेलेलं आहे. तर याचा फायदा जे आपल्या पिकांना 100% होणार आहे. आणि याच्यात पुन्हा आपण आऊत जरी आणलं तर हे दोन्ही झाडाच्या मध्ये असल्यामुळं या खता हे आपलं वाया जाणार नाही आहे आणि याचा 100% रिझल्ट आपल्या पिकाला होणार आहे. तर मित्रांनो, कापूस लागवड करून जवळपास 30-35 दिवस उलटून गेलेले, परंतु पाण्याचा अभाव असल्यामुळं, पाऊस जेमतेम असल्यामुळं पिकाची वाढ तेवढी झालेली नाही आहे आणि त्याच्यामुळं हवं तसं पीक आता हे दिसत नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने योग्य पद्धतीनं जर आपण खताचं व्यवस्थापन जर केलं ते आता चांगला फायदा आपल्याला मिळणार आहे.
आणि हे जे बारीक सारीक राहिलेलं जे तण आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये दाबले जातं. तर त्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे, एक जुगाड केलेलं आहे. मागच्या वर्षी देखील आपण तण नियंत्रणाचा व्हिडिओ टाकला होता, त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर याला आता कसं जुगाड केलेलं आहे आपण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. आपण काय केलेलं आहे, वाखराला हे जे कपडा गुंडाळलेला आहे त्याच्यामुळं काय होतं, हे जे माती जी आहे ही माती फेकत चालतं आणि अशा पद्धतीनं मागं उरळी ही जी आहे तासाला. आता याच्यात एकाच कामात आपले तिन्ही फायदे झालेले, एक तर खत दबलेलं आहे, तण दबलेलं आहे आणि झाडालासुद्धा याची भर लागलेली आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं आपलं जुगाड नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत नमस्कार.